हा जो आकडा आहे बाराशे त्रेचाळीस हा आकडा कर्जत जामखेडकरांच्या कायम लक्षात राहील. याच आकड्यानं कर्जत जामखेडची समीकरणं बदलली. जो मुद्दा जो घातला तो पहिला मुद्दा जो होता तो म्हणजे भूमिपुत्र. हा हे काय लॉजिक आहे? म्हणजे दुसरा माणूस दुसऱ्या ठिकाणी जाऊन किंवा एका ठिकाणच्या माणसानं दुसऱ्या ठिकाणी जाऊन त्याचं काम दाखवू शकत नाही का? त्याचं काम म्हणजे ह्या मुद्द्यास ह्या मुद्द्याला काहीच लॉजिक नव्हतं असं. आणि पाशा पटेलांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये लोक आता हुशार झालेत. आपण जरी जनतेला खुळं समजत असलो, येडं समजत असलो तर असं नाही, लोकांना सगळं कळतं, फक्त लोकांना ते मानता येत नाही. लोक बोलत नसतील परंतु लोकांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि अतिशय कमी मतदान मिळून rohit pawar साहेबांना विजय मिळाला. शेवटी ज्या गावामध्ये मतदान मिळालं नाही, म्हणजे ज्या ठिकाणी मतदान मिळालं नाही तिकडे दुर्लक्ष करायचं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो आपला विषय आहे तो विषय तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेल आणि ह्याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, बाराशे त्रेचाळीस हा आकडा महाराष्ट्राच्या कायम लक्षात राहील. मित्रांनो, हा जो आकडा आहे हा न्यूजवाल्यांच्या कायम लक्षात राहील. मित्रांनो, हा जो आकडा आहे बाराशे त्रेचाळीस हा आकडा कर्जत जामखेडकरांच्या कायम लक्षात राहील. आणि मित्रांनो, हा जो आकडा आहे हा rohit pawar साहेबांच्या कायम लक्षात राहील, ram shinde साहेबांच्या कायम लक्षात राहील. कारण याच आकड्यानं कर्जत जामखेडची समीकरणं बदलली आणि पुन्हा एकदा निसटता का होईना विजयी हा rohit pawar साहेबांना मिळालेला आहे. त्यामुळे सामान्य माणसाच्या नजरेतून, सामान्य जनतेकडून आपण त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. तो पहिला मुद्दा म्हणजे असा की कर्जत जामखेडच्या मतदानामध्ये, या election मध्ये जो मुद्दा जो घातला तो पहिला मुद्दा जो होता तो म्हणजे भूमिपुत्र. खरं पाहिलं तर खरं पाहिलं तर भूमिपुत्र ह्या मुद्द्याला काही लॉजिकच नव्हतं असं मला सामान्य माणसाच्या नजरेतून वाटतं. कारण हा हे काय लॉजिक आहे? म्हणजे दुसरा माणूस दुसऱ्या ठिकाणी जाऊन किंवा एका ठिकाणच्या माणसानं दुसऱ्या ठिकाणी जाऊन त्याचं काम दाखवू शकत नाही का? त्याचं काम करू शकत नाही का? तो काय विकास करू शकत नाही का? त्या भागामध्ये आपलं काम दाखवून लोकांचे काम करू शकत नाही का? नेमका हा काय मुद्दा आहे भूमिपुत्र? rohit pawar जर बाहेर देशातले असते तर कदाचित त्या मुद्द्याला थोडासा महत्त्व प्राप्त झालं असतं, पण rohit pawar महाराष्ट्रातले आहेत आणि तसं पाहिलं तर हे जग पूर्ण जवळ आलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आता पूर्ण जग जवळ आलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये आपण चर्चा करतो भूमिपुत्र. आता या ठिकाणी महाराष्ट्रात आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे जे राजकीय नेते आहेत ते दुसऱ्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपलं काम दाखवलं, आपलं नाव कमवलं. म्हणजे ह्या मुद्द्यास ह्या मुद्द्याला काहीच लॉजिक नव्हतं असं मला सामान्य माणसाच्या नजरेतून वाटते. भूमिपुत्र हा काय मुद्दा आहे? आता आपण अनेक महापुरुष पाहिले की जे वेगवेगळ्या भागातले होते, त्यांना आपण मानतोच ना. आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोकणातले होते, महाडचे. मग ज्योतिबा फुले हे पुण्यातले होते.
महात्मा गांधी हे गुजरातचे होते, मग आपण त्यांना मानतोच ना. आपण असं म्हणतो का की गु महात्मा गांधी गुजरातचे होते त्यांना मी मानणार नाही? काय हे काय लॉजिक होते या मुद्द्याला? त्यामुळं हा मुद्दा जो आहे एवढं संपूर्ण जग जवळ आलेलं असताना हा जो मुद्दा आहे भूमिपुत्र, हा भूमिपुत्र मुद्दा हा सामान्य माणसाच्या नजरेतून जर पाहिलं तर मला हा मुद्दाच खरं म्हणजे पटत नाही. ह्या मुद्द्यामधलं लॉजिकच मला कळत नाही. परंतु हाही मुद्दा या कर्जत जामखेडच्या election मध्ये खूप गाजला. आणि दुसरी जी गोष्ट जी आहे चर्चेचा विषय झालेली ती म्हणजे पाशा पटेल यांचं भाषण. आणि पाशा पटेलांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे हातवारे केले ह्याही गोष्टीचा सामान्य माणसाच्या मनावर परिणाम झाला. कारण लोक आता हुशार झालेत. आपण जरी जनतेला खुळं समजत असलो, येडं समजत असलो तर असं नाही, लोकांना सगळं कळतं. फक्त लोकांना ते मांडता येत नाही. लोकं बोलत नसतील परंतु लोकांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि हाही एक चर्चेचा विषय राहिला. आणि सगळ्यात चर्चेचं चर्चेची गोष्ट जी राहिली किंवा कायम लक्षात राहील अशी गोष्ट राहिली ती म्हणजे कालची मतमोजणी. कारण कालच्या मतमोजणीमध्ये सुरुवातीपासूनच कधी ram shinde वर जायचे, त्यावेळेस जे रोहित पवारांचे कार्यकर्ते होते त्यांना मानणारा जो वर्ग होता त्यांच्या मनामध्ये धाकधूक व्हायचं. तर कधी rohit pawar वर गेले की ram shinde मानना राम शिंदेंना मानणारा जो गट आहे त्यांना मानणारी जी जन जनता आहे त्यांच्या मनामध्ये धाकधूक व्हायचं. आणि हा धाकधुकीचा खेळ आहे, हा खेळ हा संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालला. सात वाजेपर्यंत धाकधूक होतं, न्यूजवाले ती बातमी कव्हर करत होते. आणि अशा सगळ्या धाकधुकीमध्ये शेवटी रोहित पवारांना विजय मिळाला. तर ही जी धाकधुकीची गोष्ट होती, काल दिवसभर कर्जत जामखेडचं जे मतदारसंघ आहे हा चर्चेचा विषय याच गोष्टीमुळे राहिला. कारण अगदी अतितटीची लढत झाली आणि अतिशय कमी मतदान मिळून rohit pawar साहेबांना विजय मिळाला. शेवटी विजय हा विजय असतो. परंतु आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता मतदारांनीही सगळ्या गोष्टी विसरून जायला पाहिजेत. जे आपण अनेक गावामध्ये जे election मुळं जे वातावरण ताणलं होतं, आपण जे आपलेच मित्र आपलेच भाऊबंद एकमेकांवर ताव खाऊन होतो, दात खाऊन होतो, त्या गोष्टी आता विसरून जायला पाहिजे. एखाद्या खेळासारखं जसं एखादा खेळ संपल्यानंतर तो विषय संपतो तसं आता हा विषय आपल्या जनतेसाठी सामान्य माणसासाठी संपलेला आहे. तो सगळा विषय सोडून आपण पुन्हा आता गुण्यागोविंदाने राहायला पाहिजे. आणि जे राजकारणी लोकं जे आहेत म्हणजे आज सध्या झालेले आमदार असू द्यात किंवा ram shinde साहेब असू दे, ह्या ह्या लोकांनी सगळ्या गोष्टी विसरून जायला पाहिजेत. आणि आता आपल्याला कुठल्या गावामध्ये लीड मिळालं किंवा ज्या गावामध्ये आपल्याला मतदान मिळालं मिळालं किंवा ज्या गावामध्ये मतदान मिळालं नाही, म्हणजे ज्या ठिकाणी मतदान मिळालं नाही तिकडे दुर्लक्ष करायचं, असा प्रकार हा पूर्वी व्हायचा. पूर्वी काय व्हायचं की जे आमदार लोकं जे आहेत हे काय करायचे, टार्गेट करायचे, हां कुठल्या गावामध्ये आपल्याला लीड मिळाले, ह्या गावामध्ये आपल्याला कमी म मतदान मिळाले, मग तिकडे लक्ष द्यायचं नाही, त्या गावात जायचंच नाही. अशा गोष्टी पूर्वी घडायच्या. आता लोकं हुशार झालेत, अशा गोष्टी आता राजकारण्यांना करून चालणार नाही. उलटं यांनी काय करायला पाहिजे आता की ज्या गावामध्ये आपल्याला मतदान मिळालं नाही त्या गावामध्ये मतदान का मिळालं नाही, त्या लोकांमध्ये जाऊन लोकांशी चर्चा करून लोकांशी संपर्क वाढवला पाहिजे, त्या लोकांचं मतपरिवर्तन करायला पाहिजे. आणि ज्या गोष्टीमुळं आपल्याला त्या ठिकाणी मतदान मिळालं नाही त्यावरती अभ्यास करून त्या गावात जास्त कामं करायला पाहिजे, त्या ठिकाणी उलटं जास्त लक्ष द्यायला पाहिजे. असं मला एक सामान्य माणूस म्हणून असं वाटतं की ज्या ठिकाणी उलटं मतदान मिळालं नाही त्या ठिकाणी जास्त काम करायला पाहिजे आणि जे पराभूत झाले त्यांनी आपण कुठे कमी पडलो या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी विसरून आता एक पुन्हा एक नवी सुरुवात करायला पाहिजे. एक नवी सुरुवात ही कर्जत जामखेडसाठी महत्त्वाची ठरू शकते आणि यावरच आजचा हा आपला व्हिडिओ होता. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाय आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आपण एका अशाच एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.